शहरातील ग्रामीण रुग्णालयात सर्पदंश व कुत्रे चावलेल्या रुग्णांवर औषधे उपलब्ध राहत नसल्याने रुग्णांची हेळसांड होत असल्यामुळे बागलाण तालुका उबाठा शिवसेनेच्या वतीने वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मनोज गाडेकर यांना उबाठा सेनेचे जिल्हा संघटक लालचंद सोनवणे, शहर प्रमुख रवींद्र सोनवणे यांनी निवेदन देऊन एप्रिल 2024 ते जुलै 2024 पर्यंत औषधांचा किती साठा आला आणि किती रुग्णांवर उपचार करण्यात आले याची माहिती मागवण्यात आली आहे. येत्या 2 दिवसात सविस्तर माहिती न मिळाल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेनेच्या वतीने देण्यात आला आहे. सटाणा शहरातील ग्रामीण रुग्णालयात संपूर्ण तालुक्यातून रुग्ण उपचारांसाठी येतात. सध्या पावसाचे दिवस सुरू असल्याने सर्प, विंचू दंशाचे आणि कुत्रे चावल्याच्या रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. मात्र या आजारांवरील लस वेळेत उपलब्ध राहत नसल्याने रुग्णांना मालेगाव, कळवण, नाशिक येथे जावे लागत असल्याने रुग्णांची मोठ्या प्रमाणात हेळसांड होत आहे. गेल्या महिन्यात वटार येथील लहान बालकास सर्पदंश झाल्याने त्याला वेळीच उपचार न मिळाल्याने जीव गमवावा लागला. अशी घटना पुन्हा घडू नये यासाठी शासनाने भरपूर प्रमाणात तालुक्यातील शासकीय रुग्णालयांना लस उपलब्ध करून द्याव्यात. तसेच गेल्या 4 महिन्यात ग्रामीण रुग्णालयात किती लस आल्यात आणि किती रुग्णांवर उपचार केलेत याची संपूर्ण माहिती रुग्णालयाकडून मागवण्यात आली आहे.
दुर्दैवाने
रात्री सतर्क राहता ना डॉक्टर लोक.
कधी कधी
वटारची घटना अतिशय वाईट होती, वटारची घटना.
24 तास राहते ती घटना त्यांच्या इथून आली.
हा, झाली.
दुर्दैवाने एखाद्या बरं का सर?
आहे सर.
अवेलेबल ना, काल पेशंट गेले पण आहेत का?
नाही ना. सगळे कालचे पेशंट दिलेलेच आहेत आपल्या इकडे.
हो का?
मामा, मला पण कुत्रं चावलं.
आपल्या
माझे 3 इंजेक्शन झालेले आहेत, एक बाकी आहे. पण
देऊन राहिले ना?
आणि येवल्याला बी जाऊन
Any time.
हो, जाऊन आलो.
माझ्याकडे झाले.
हा, मान्यता देणारी व्यक्ती होते.
आणि आनंद वाटला की तुमच्याकडे सगळं ते अवेलेबल आहे. दुसरी गोष्ट, रात्री बेरात्री आता काही घटना घडतात, पाणी पावसाचा दिवस आहे, सर्व हिरवं दिसतं, म्हणून ते हिरव्यामध्ये सर्पदोष हे ते होतो.
Available आहे. हो ना. पेशंट आपल्या इथं
आणि आपल्या वटारची जी घटना झाली ती दुर्दैवी घटना होती, त्याचं ते बलिदानच झालं. कोणाचं होऊ नये आता. ते बिचारे हो, प्रशासन जागं केलं.
त्याच्यावर प्रशासन झालं.
ती घटना आपल्या इकडली नव्हतीच पहिले.
हो, नाही, आपल्याकडची नाही.
तिकडे त्यांची चूक आहे,
विरगाववाले फार वाईट घटना घडली.